हाय, Hello, नमस्कार. मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज मी तुमच्याशी माझं इव्हिनिंग रुटीन शेअर करणार आहे. उद्या आहे आषाढी एकादशी. सो उद्यासाठी काही सामान आणायचं आहे, काही तयारी करून ठेवायची आहे. म्हणजे उद्या तेवढी घाई होणार नाही, कारण उद्या पूजेची घाई, घर आवरायची घाई आणि उपवासाचंही नाही म्हटलं तरी बरंचसं बनवावं लागतं. म्हणून आज काही सामान आणून ठेवलं तर उद्याची माझी मेहनत वाचेल. आणि मला होम टूर दे असे कॉमेंट्स येत आहेत, पण सध्या मला थोडेफार चेंजेस करायचे आहेत. लिव्हिंग रूममध्ये काही चेंजेस करायचे आहे, कारण ॲज it is जसा मी लास्ट टाईम होम टूर दिला होता तसंच आहे आता माझं घर. फारसे असे चेंजेस केलेले नाही आहेत, कारण ऑलरेडी आम्ही सगळं फर्निचर आणि सगळं इंटेरियर एकदमच केलं होतं, तर आता फारसे चेंजेस होणार नाही आहे. पण तरीही एखाद दुसरी गोष्ट आम्हाला नवीन आणायची आहे, ती चेंज करायची आहे. चेंज ॲक्च्युली नाही म्हणता येणार, पण थोडासा बदल करायचा आहे. सो तो बदल झाला की लवकरच मी तुमच्याशी माझ्या घराचा व्हिडिओ शेअर करेल. बाहेर जाण्यासाठी रेडी होत आहे. मला दोन ठिकाणी जायचं होतं, रिलायन्समध्ये थोडं सामान आणायसाठी आणि नर्सरीमध्ये तुळस आणायसाठी. वर्षभर 6 महिने झाले की तुळस आपोआपच वाळून जाते आणि एकच तुळस असते, त्यामुळे मग आता काही दिवसापासून तुळसच घरात नव्हती. आणि उद्या एकादशी आहे, तुळशीची पूजा मला करायची आहे. छान संध्याकाळी तुळशीची पूजा केली, दिवा लागला की मस्त वाटतं. आणि तसंही छोटी मोठी झाडं झुडपं आपल्याकडे असतात, मग तुळसही असायलाच पाहिजे. त्याचंही एक वेगळं शास्त्र आहे, पण ठीक आहे, ते असो. आता मी यावेळी 2 ते 3 तुळस आणणार नाही, पण मला मिळाल्यात तर लावून ठेवणार आहे. म्हणजे एक सुकली की दुसरी असते. आणि मी जे घरी घालायचे टी शर्ट्स किंवा पॅन्ट्स वापरते, तर पॅन्ट्स मी नॉर्मली डीमार्टमधून घेते आणि हे पॅन्ट्स ऑनलाईनही तुम्हाला मिळून जाईल. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सेम टू सेम पॅन्ट मिळणार नाही, पण रिलेटेड पॅन्टची लिंक तुम्हाला मी देते. हे पॅन्ट घरीही घालण्यासाठी कम्फर्टेबल आहेत आणि जिमला जायचं असेल, एक्सरसाइज करायची असेल किंवा बाहेर जायचं आहे त्यासाठी आपण असे पॅन्ट्स वापरू शकतो. कम्फर्टेबल आहेत, स्ट्रेचेबल असल्यामुळे ते ना लूज पडत नाही, म्हणून ते छानही दिसतात. आणि टी शर्ट्सही मी नॉर्मल रिलायन्समधून घेते, कधी डीमार्टमधून घेते, कधी मॅक्समधून घेते. सो टी शर्ट्सही कॉटनचे असतात, नॉर्मल असतात. तर नर्सरीमध्ये आले आणि मला ना मोठं बांबूचं प्लांट पाहिजे होतं. जी माझी मैत्रीण आहे ती नेहमी माझ्याकडे ठेवून जाते गावाला जाताना. तिचं बांबूचं प्लांट एकदा घरातून गेलं की ती जी जागा आहे ती सुनी सुनी वाटते, पण तसं मला बांबूचं प्लांट मिळतच नाही आहे. आणि तुळस मिळाली, पण तुळसही अगदीच मोठ्या होत्या, मला फार मोठ्या तुळस नको होत्या, मला अगदी छोटीशी तुळस पाहिजे होती, म्हणून मी दुसऱ्या नर्सरीतून ती घेईन. त्यानंतर मी आले रिलायन्समध्ये आणि रिलायन्समध्येही खूप जास्त असं सामान घ्यायचं नाही आहे, फक्त उद्यासाठी लागणारं आणि थोडंफार जे संपलेलं सामान आहे तेच घ्यायचं होतं. गर्दी नसली की सामान पटापट घेणं होतं आणि बिलिंगसाठीही तेवढी लाईन नसते. अदरवाईज सॅटर्डे संडे गेलो की खूप गर्दी असते. येता येता रियांशचंही सामान मलाच घेऊन यावं लागलं, कारण तो खाली खेळत होता. स्केट्स, हेल्मेट, सेफ्टी गार्ड हे सगळं घेऊन गेलेला आणि माझ्या सामानासोबतच मग त्याचंही सामान आणलं. आणि येता येता पाऊस लागलाच होता. पावसाचं असंच आहे आता की जाताना इतकं छान वातावरण होतं, मस्त वाटत होतं, पण येताना पाऊस लागला. असो, पावसाचं वातावरण म्हणजे पावसाळा चालू आहे तर पाऊस कधीही पडूच शकतो. तर छान अशी तुळस भेटलेली आहे आणि तुळसही आपला ना एक प्रॉब्लेम असतो, जेव्हा आपण कुठलंही प्लांट किंवा आणतो तर आता आपल्याला त्याची कटिंग करायची अजिबातच इच्छा नाही, पण कटिंग करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळेच ती छान फुलतात आणि अशी डौलदार बनतात. नुसतंच हाईट वाढली की मग ते छानही दिसत नाही आणि त्याची ग्रोथही तेवढी होत नाही. म्हणून यावेळी तुळस हायटेडच आणलेली आहे, पण त्याची व्यवस्थित मी कटिंग करून घेणार आहे. आल्यानंतर थोडा वेळ बसले, पाणी पिले. कुठेही बाहेरून आलात की पाणी प्यायची सवय ही आपल्याला असली पाहिजे, त्यामुळे भरपूर पाणीही पिण्यात येतं आणि आपल्यासाठी ते चांगलंही आहे. तर तुळस दाखवते सगळ्यात आधी की कशी आणलेली आहे बघा. अशी जशी मला म्हणजे छान मिळाली तशी तुळस आणलेली आहे. खूप मोठी तुळस मला नको होती, कारण त्यावर ना ऑलरेडी थोडेफार किडे मला दिसत होते, म्हणून म्हटले की छोटीशी तुळस आणते. घरी लावली की मग त्याला व्यवस्थित सांभाळता येतं, स्प्रे करता येतं आणि त्याचं खतपाणी ना वारंवार टाकावं लागतं, तेव्हाच कुठे झाडं झुडपं राहतात. मला किती दिवसापासून झाडं आणायची आहेत, पण कधी दिवस उजाडणार आहे, कधी मी त्या नर्सरीत जाणार आहे काय माहिती. बरेच जण म्हणत असतील की ही झाडांचा विषयाबद्दल बोलते, पण झाडं काही आणत नाही. काही इंडोर प्लांट आणायचे आहे, काही आउटडोअर प्लांट आणायचे आहे, पण लवकरच मी तुमच्याशी त्याचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. थोडीशी बाल्कनी मला सजवायची आहे. त्यानंतर जसं आपण म्हणतो की एकादशी आहे, पण एकादशीच्या दिवशी एकादशी दुप्पट खाशी असं आपण म्हणतो. एकादशी असली तरी त्या दिवशी इतके सारे पदार्थ बनतात किंवा आपण त्या दिवशी आपल्याला ऑप्शन्स मिळतात आणि आपण खातो. म्हणून उपवास तर कोणीच करत नाही, पण उपवासाच्या नावाखाली किती सारे पदार्थ खाण्यात येतात. तर काही वेफर्स आणलेले आहेत, चिवडा, त्यानंतर साबुदाण्याची खिचडी तर फिक्स आहे, ती बनणारच आहे, थोडीशी बनवेल पण ती पाहिजेच आहे. त्यानंतर थोडेफार फ्रूट्स आणलेले आहे. इतकं सामान म्हणजे इतके ऑप्शन्स आहेत. उपवास आपण उपवासासारखा करतच नाही, उलट त्या दिवशी थोडंसं जंक खाल्लं जातं, तळण खाल्लेलं जातं. त्यानंतर साबुदाणा, बटाटा या सगळ्या गोष्टी म्हणजे हेल्दी नाही आहेत, पण तरीही त्या दिवशी जास्तच खाल्ल्या जातात. सो उद्या एक दिवस आम्ही तिघंही एकादशी करतो नेहमीच, ज्या मोठ्या एकादशी येतात त्या तिघंही करत असतो आणि असंच खाण्यात येतं. त्यामुळे ना उपवास करावा की नाही करावा हेही वाटतं. मी तरी पर्सनली उपवास करते, पण मला उपाशी राहून उपवास करता येत नाही, कारण मला मायग्रेनचा त्रास होतो आणि लगेचच हेडेक व्हायला लागतो. पण ठीक आहे, असो, आपण त्या दिवशी उपवास करतो हे महत्त्वाचं. तर असं थोडंफार सामान आणलेलं आहे. बाकीचं जे पॅक फूड होतं, म्हणजे पॅकेटमधलं फूड, ते मी लपवून ठेवते आहे, कारण रियांशला आत्ता दिसलं तर तो आत्ताच खायला सुरुवात करेल, म्हणून आत्ताच त्याला दाखवत नाही, ते तसंच ठेवून देते, उद्याच डायरेक्ट काढते. आणि त्यानंतर हे सगळं धुवून मी आता रात्रीच्या स्वयंपाकाला लागते. तर आपल्या बायकांचं ना नुसतं घरातली कामं, बाहेरूनही हे आपणच सामान आणणं, त्यानंतर घर आवरणं, या सगळ्यामध्ये आपली स्वतःची कुठे पिळवणूक होते का? आपल्याला स्वतःसाठी वेळ मिळतोय की नाही मिळतोय, आपलं लक्ष आपल्याकडे जातंय का? असं आपलं होतं. घर, काम, मुलं या सगळ्यांमध्ये आपण इतकं रमून जातो की स्वतःच्या आवडीनिवडी विसरून जातो किंवा त्याकडे लक्षच देत नाही. आपल्याला बाकीच्या गोष्टी करायला आवडतात, पण ते कुठेतरी राहून जातं. आपण घर चमकवता चमकवता स्वतःला कुठेतरी चमकवायचं राहून जातं किंवा हरवून बसतो आपण स्वतःला. मला हेही करायचं आहे, मला तेही करायचं आहे, मला आता हीच हीच कामं नको. आपण हे स्वतःलाच भरपूर वेळा सांगत असतो, कितीतरी वेळा सांगत असतो की आता मी यातच राहणार नाही आहे, मला काहीतरी नवीन करायचं आहे. जेव्हा आपल्याला कामांचा कंटाळा येतो किंवा थोडासा स्ट्रेस येतो, पण हे विचार काही दिवस राहतात आणि परत ते निघून जातात. आपल्याला स्वतःसाठी करायचं असेल तर तो जो निर्णय आहे तो आपल्याला स्वतःलाच घ्यायचा आहे. कुणी आपल्यासाठी काही करेल किंवा कोणी येऊन आपल्यासाठी आयतं आपल्याला काहीतरी करून देईल या भ्रमात राहू नका. जे काही करायचं आहे ते आपल्याला स्वतःलाच करायचं आहे. आणि एक विश्वास असला पाहिजे स्वतःवरती, करण्याची शक्ती आपल्यात आहे असं आपल्या स्वतःलाच वाटायला हवं आणि आपण सगळं करू शकतो. फक्त आपल्याला थोडा वेळ काढायचा आहे आपल्या याच डेली रुटीनमधून, आपल्या याच कामांमधून, आणि थोडासा कॉन्फिडन्सही पाहिजे आहे. रोजची आपल्याला कामं करायचीच आहेत, त्यासाठी आपण पूर्ण कामांसाठी तर हाऊस हेल्परची मदत घेऊ शकत नाही. येस, एक दोन कामांसाठी मदत घ्यायला काहीच हरकत नाही आहे, पण आपली सवय असते की सगळी कामं मलाच करायची आहे, ती माझ्यापेक्षा जास्त चांगली कुणाला जमणारच नाही आहे. पण यातून आपण स्वतःचीच किती पिळवणूक करून घेतो हे आपल्याला एकदा का वय वाढलं की तेव्हा कळतं. मान्य आहे की आपल्यामुळे घराला घरपण येतं, पण नुसतं त्यातच गुरफटून राहायचं आहे का? नुसतं काम काम, घर, मुलं हेच न करता आपण कुठे आहे, यात आपलं अस्तित्व कुठे आहे हे कधी कधी शोधा. कधी कधी स्वतःशी बोला. घरासोबतच कधी स्वतःलाही चमकवायचं आहे किंवा स्वतःही छान आनंदी राहायचं आहे याकडेही लक्ष द्या. स्वतःला नीट ओळखायला शिका. स्वतःला काय करायचं आहे, काय करायचं होतं जे राहिलं आहे याकडेही आत्ता तुम्ही लक्ष देऊ शकता. ओव्हरऑल काय असतं की स्वतःला ना बदलण्याचा प्रयत्न करा. ही कामं आपल्याला करायचीच आहे, म्हणजे यात काही ऑप्शनच नाही आहे. पण स्वतःचा, स्वतःच्या आरोग्याचा, आवडीनिवडीचा, विचार करा, काही बंधनं आहेत ती आता तोडावी लागतील आणि नुसतं यातच आपल्याला स्वतःला हरवून गेल्यापेक्षा किंवा याच कामांमध्ये स्वतःला बिझी ठेवल्यापेक्षा इतर गोष्टीही करायला शिका. असंच म्हणेल सगळ्यात शेवटी की कमरेवरचा पदर सोडा आणि या गोष्टी करायला सुरुवात करा, स्वतःसाठी वेळ द्या. म्हणजेच काय, आपण हेल्दीही राहू, पॉझिटिव्हही राहू, मेंटली फिजिकल फिटही राहू आणि घरातली सगळी कामं तर होणारच आहेत, ती आपण खुश असलो की आणखी दुप्पट उत्साहाने घरातली कामंही आपण करू. तर हेच आज मला तुम्हाला सांगायचं होतं. तर संध्याकाळच्या जेवणासाठी मी मुगाची डाळ आणि मस्त भाकरी बनवली होती. त्यानंतर उद्यासाठी शेंगदाणे भाजून ठेवते आहे आणि साबुदाणाही थोडासा भाजून ठेवलेला आहे. उद्या मस्त मला त्याचे पराठे किंवा मग डोसे बनवायचा विचार आहे, पण बघू उद्या तुम्हाला कळेलच. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईबही करा. चला मग उद्या भेटूया परत छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.